मला हे चालणार नाही. एक मिनिट, कुठून पुण्याचा पालकमंत्री झालो काय माहित. आता ही वाक्य ऐकली की तुम्हाला कळलंच असेल ही विधानं कोणाची आहेत, तर उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांची. गेल्या 2-3 आठवड्यात पुन्हा एकदा अनेक दिवसांनी अजित पवार त्यांच्या स्टाईलमध्ये पाहायला मिळाल्याची चर्चा आहे. चला त्याबद्दलच आपण या व्हिडिओतून चर्चा करूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. अजित पवार म्हणजे एक वेगळी स्टाईल. बोलताना कधी रोखठोक, कधी मिश्किल, पण नेहमीच टोकदार. मंचावर आले की लोकांना हसवणं आणि विचार करायला लावणं दोन्ही एकाच भाषणात करतात. कुठं टोमणा, कुठे आकड्यांचा पाऊस, तर कुठं थेट. हे सगळं ऐकलं ना कुठून पुण्याचा पालकमंत्री झालो असं वाटतं. अशा भन्नाट डायलॉगने वातावरण रंगवतात. अजितदादांचं भाषण म्हणजे राजकारणातलं full on stand up with power आहे. आता तुम्हाला जर आठवत असेल तर काही महिन्याच्या म्हणजे या महिन्याच्या सुरुवातीलाच पुण्यातल्या एका कार्यक्रमात अचानकच पुण्याचा दादा कोण, दादा या शब्दावरून चांगलीच चर्चा घडली. म्हणजे मंचावर एका कार्यक्रमात सूत्रसंचालिकेनं एक घोषणा केली, म्हणजे एक विधान केलं, आपल्यासोबत दोन दादा आहेत, एक पुण्याचे रोहित दादा टिळक आणि दुसरे अजित दादा पवार. आणि मग लगेचच तिनं चंद्रकांत दादा असा देखील उल्लेख केला. मग काय, अजित पवारांनी मिश्किल टोला लगावला. पुणेकर अजूनही चंद्रकांत दादांना पुण्याचं मानत नाहीत वाटतं, कोल्हापूरचेच मानतात असं विधान केलं. मग मुख्यमंत्री फडणवीसांनी आपल्या नेत्याची बाजू घेत तुम्हीच त्यांना पालकमंत्री होऊ दिले नाही असं विधान केलं. आणि मग यावरच अजित पवारांनी भाषण करताना प्रत्युत्तर दिलं, तुमच्यासोबत येण्याचं ठरलं होतं तेव्हाच मी पुण्याचा पालकमंत्री होणार हे कबूल केलं होतं आणि म्हणूनच मी तुमच्यासोबत आले. आणि मग काय, व्यासपीठावर हास्यांचा फवारा उडाला. आणि नंतर फडणवीस हसत हसत जेव्हा म्हणाले दुसरे दादा कधीच दादागिरी करत नाहीत, त्यावर अजित पवारांनी जो कटाक्ष दिला त्याच्यानंतर मग देवेंद्र फडणवीस म्हणाले की हो, म्हणजे काही लोक दादागिरी करत नाहीत पण त्यांच्या व्यक्तिमत्वातच ती असते. म्हणजेच हे जे सगळं संभाषण होतं ते रंगतदार झालं. आणि त्यानंतर दादांची दादागिरी म्हणजेच खडे बोल, त्यांचा रोखठोकपणा पुढच्या काही दिवसातच घडलेल्या घटनामध्ये आणखीनच ठळकपणे दिसून आला. चला आता अशाच काही भन्नाट घटनांकडे जिथं दादांची दादागिरी दिसते त्याच्यावर जरा नजर फिरवूयात. सध्या चर्चेत आहे ते त्यांचं विधान म्हणजे पिंपरी चिंचवडचे मुख्य सचिव इक्बालसिंह चहल यांना खडे बोल सुनावलेत याबद्दलच. त्याचं झालं असं की पुणे पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं शिवाजीनगर पोलीस मुख्यालयात विविध प्रकल्पांचं भूमिपूजन आणि उद्घाटन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी पवार बोलत होते आणि मग एक गोष्ट होती जी पूर्ण झाली नव्हती, ज्याला शासनानं मंजुरी दिली होती तरीही ती पूर्ण न झाल्याने याबद्दलच बोलताना अजित पवार म्हणाले, जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील बंड गार्डन पोलीस ठाण्याची इमारत हलवण्याबाबतचा आदेश निघालाय. याबाबत मी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सूचना केल्यात, तरी ते काम अजून झालेलं नाही. तेव्हा पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांना विचारल्यावर त्यांनी सांगितलं की माझ्याकडून फाईल वर गेल्या, वर म्हणजे चहल यांच्याकडे गेल्या. चहल, मला ते परत सांगायला लावू नका, तुमची बाकीची कामं बाजूला ठेवून ही कामं लवकरात लवकर करून घ्या, असं पवार भर सभेत त्यावेळी चहल यांना सुनावलं. त्यामुळे या वक्तव्याची चांगली चर्चा झाली. शिवाय याआधीच पुणे दौऱ्यावर असताना पवारांनी काही अधिकाऱ्यांनाही सुनावलं होतं. 8 ऑगस्टला पहाटे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होणाऱ्या चाकण चौकात अजित पवारांनी पाहणी केली. त्यावेळी ते म्हणाले, मी सकाळी 6 वाजता दौरा करतोय, एक गाडी थांबली की गाड्यांच्या रांगा लागतात, मग पीक टाइम मध्ये काय अवस्था होत असेल, असा सवाल पवारांनी उपस्थित केला. तसेच ही पाहणी चालत असल्यामुळे पोलिसांनी वाहनं रोखून धरली होती. मग त्यावेळी अजित पवारांनी पोलीस आयुक्त विनयकुमार चौबेंना खडसावलं. ओ चौबे, हे बरोबर नाही, मूर्खासारखं ही वाहनं थांबवून कोंडी का केली आहे, सगळी वाहतूक सुरू करा, असं अजित पवार चौबे यांना म्हणाले. यावेळीचा व्हिडिओ देखील चांगलाच व्हायरल झाला. याचवेळी वाहतूक कोंडीची पाहणी करण्यासाठी आलेल्या अजित पवारांनी दौऱ्यादरम्यानच एका हॉटेलचं उद्घाटनही केलं. भाषणामध्ये अजितदादा, आम्ही 5 वेळा आंदोलनं केली आहेत, आमचे जीव जात आहेत, असं कोणीतरी म्हणालं. यावेळी अजित पवारांनी त्यालाही चांगलंच सुनावलं. तुला अक्कल आहे का, आम्ही बिंडोक आहोत का, आम्ही सुद्धा 8 वेळा निवडून आलोत, या शानाला काही कळत नाही, आम्ही आलो नसतो तर काय झालं असतं, सकाळी 4:30 उठून आम्ही कामं केली आहेत, या परिसराच्या विकासासाठी 300-400 कोटी रुपयांची कामं मंजूर केलेत, अशा शब्दात पवार यांनी त्याला चांगलंच खडसावलं होतं आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. याला संमिश्र प्रतिसाद देखील आल्याचं पाहायला मिळालं होतं. तर सयाजी शिंदे यांच्या 66वा वाढदिवस पुण्यामध्ये साजरा झाला. यावेळी अजित पवार यांनी या सोहळ्याला हजेरी लावली. मग याच कार्यक्रमात एका सामाजिक कार्यकर्त्याला उत्तर देताना अजित पवार यांनी कुठून उठलो आणि पुण्याचा पालकमंत्री झालो तेच कळत नाही, कुणी उठतं आणि मला उपदेश करतं, अशी मिश्किल टिप्पणीही त्यांनी या कार्यक्रमात केली. आता बीडचे पालकमंत्री या नात्यानं अजित पवार अगदी 2 दिवसापूर्वी बीड दौऱ्यावर होते आणि बीड दौऱ्यावरच असताना अजित पवार यांनी एक तंबी दिली. आता ती तंबी नेमकी कोणासाठी होती हा सवाल देखील उपस्थित होतो. अजित पवार म्हणाले, आता कोणाचे लाड केले जाणार नाहीत, कोणी आका ना कोणी फाका, चालणार नाही, सर्वांना समान वागणूक आहे, माझ्यासाठी सर्व समान आहेत, कोणी मोठ्या बापाचा आहे म्हणून त्याला पाठीशी घालणार नाहीत, असा थेट सज्जड दमच अजित पवारांनी दिला असं म्हणलं तरी काय हरकत नाही. आता मागच्याच आठवड्यात हिंजवडीमधील राजीव गांधी IT park परिसराचा दौरा अजित पवारांनी केला. यावेळी अजित पवारांनी हिंजवडीचे सरपंच गणेश जांभूळकर यांनाही सुनावलं होतं. अहो असू द्या असू द्या साहेब, धरण करताना मंदिर जातातच की नाही, तुम्हाला सांगायचं ते सांगा, मी ऐकून घेतो, पण मी काय करायचं तेच करतो. आपलं वाटोळं झालंय, हिंजवडीचं सगळं IT park बाहेर चाललंय, माझ्या पुण्यातून महाराष्ट्रातून बाहेर, बेंगलोरला हैदराबादला, काय तुम्हाला पडलं नाही.
असं म्हणत अजित पवारांनी त्या सरपंचाला चांगलेच खडेबोल सुनावल्याचं देखील दिसून आलं. आता या ज्या सगळ्या घटना आहेत त्या अगदी 2-3 आठवड्यापूर्वीच्या किंवा अगदी आत्ताच घडलेल्या आहेत. मग हे सगळं पाहिलं की प्रश्न उपस्थित होतोय, दादा खरंच दादागिरी करतायत का? म्हणजे महायुती स्थापन झाल्यानंतर थोडेसे शांत झालेले अजित पवार पुन्हा एकदा त्यांच्या रोखठोक भूमिकेत आलेत का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून कट टू कटला सबस्क्राईब करा.